संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. दोन ऑगस्ट शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. पहिली मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ओबीसी विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज घेण्यासाठी पालकांचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांच्या वर नाही असे प्रमाणपत्र द्यावे लागत होते. यामुळे शेकडो विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी कर्ज घेऊ शकत नव्हते. राज्य सरकारने आता ही अट रद्द केली असून केवळ नॉनक्रिमिलेयर प्रमाणपत्राच्या आधारावर शैक्षणिक कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे. पुढील बातमी बघा. राज्यातील नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्यात तलाठ्यांच्या दोन हजार चारशे एकाहत्तर जागा रिक्त आहेत. तसेच बावनकुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार तलाठी, ग्राम महसूल अधिकारी एक हजार सातशे पदे वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे. त्यामुळे ही तलाठी भरती प्रक्रिया येत्या काही दिवसात सुरू होणार असल्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. पुढील बातमी बघा. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यंदा घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन नद्यांमध्ये आणि तलावांमध्ये करण्यावर बंदी घालण्यात आली आहे. हा निर्णय पाण्याचे प्रदूषण टाळण्यासाठी आणि नद्यांचे स्वच्छतेचे प्रमाण कायम ठेवण्यासाठी घेण्यात आला आहे. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की घरी बसवलेल्या सहा फुटापर्यंत असलेल्या पीओपीच्या मूर्तींचे विसर्जन हे केवळ कृत्रिम तलावातच करावे, असे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. सरकारच्या निर्णयामुळे भाविकांमध्ये आणि महापालिका प्रशासन यांच्यामध्ये मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.